कुठे नेशी, अशी अवस्था चंद्रपूरमध्ये झाली आहे.
अ, सर, आपण मग काल अ, जो म्युझिकल कोस्टल रोडचा प्रयोग सरकारच्या माध्यमातून राबवण्यात आला, अ, तुमच्या पक्षाचे नेते अमित ठाकरे यांनी देखील त्यावरती प्रश्न उपस्थित केला आहे. खरंच मुंबईकरांना सध्या अशाची
मला असं वाटतं चांगले रोड आज ठिकठिकाणी रोड खोदलेले आहेत, त्या रोडची दुरवस्था आहे. सीसी रोड एकदा बनवतात पुन्हा खोदतात. त्या सगळ्या प्रश्नांवर लक्ष वेधण्याचा प्रयत्न हा त्या पोस्टच्या माध्यमातून अमित ठाकरेंनी केलेला आहे.
आज एक महत्वाची बैठक अ, महापौर घेत आहे. ती बैठक म्हणजे तो मनसेने यापूर्वी मुद्दा उपस्थित केला होता अनधिकृत फेरीवाल्यांचा.
आणि बांगलादेशी राहील.
तर यामध्ये आता आणखीन एक शब्द ऍड होतो, तो म्हणजे अनधिकृत बांगलादेशी फेरीवाले.
मला असं वाटतं अनधिकृत परप्रांतीय पण ऍड करायला हरकत नाही त्याच्यामध्ये.
अ, पण बांगलादेशी
अनधिकृत हे अनधिकृतच आहेत ना, ते बांगलादेशी पण अनधिकृत आहेत आणि परप्रांतीय पण अनधिकृत आहेत.
अ, सर्वसमावेशक कारवाई असावी अनधिकृत फेरीवाल्यांची.
शंभर टक्के कारवाई थातुरमातुर नसावी, प्रसिद्धीपुरती एक आठवड्यासाठी नसावी. याचा परमनंट इलाज, परमनंट सोल्युशन हे महापौरांनी काढलं पाहिजे. आणि याचं परमनंट सोल्युशन आहे की फेरीवाला धोरण जे महानगरपालिकेने बनवलेलं, त्या फेरीवाला धोरणाची अंमलबजावणी हे त्याचं सोल्युशन आहे. आता चार दिवस कारवाई करतील, अजून आठवडा करतील, पुढे काय? त्यामुळे धोरणाची जर अंमलबजावणी झाली तर त्याचा परमनंट सोल्युशन मिळेल. उगीच ऍक्टिंग पुरतं कोणी काही करू नये एवढी आमची विनंती आहे.
मुंबई टँकर माफिया फ्री करण्याचं धोरण भाजपनं राबवलेलं आहे. खरंच ते शक्य आहे का? अनेक ठिकाणी पाण्याची चोरी करणारं हे मोठं रॅकेट मुंबईत अस्तित्वात आहे.
तर म्हणाल्यात ना, तर आपण वेळ देऊ त्यांना, बघू आठवडाभर करतायत का नाही करत. आता इतके दिवस सत्तेत पण होते ना, असं काय ते महापालिकेचंच काम आहे अशातला भाग नाही.
पण टँकर माफिया फ्री करणं एवढं शक्य आहे?
आता ते म्हणतायत तर आपण प्रय-, त्यांना वेळ देऊ, नाही महिनाभरात झाला तर पुन्हा एकदा या विषयावर बोलू.
अगं, अगं, म्हणजे.